नेत्यांच्यावर आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीस आणायचा आणि नंतर त्यांचा पक्षप्रवेश घ्यायचा. सध्या ही महाराष्ट्रात राजकारणाची नवीन पद्धत सुरू झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर आमदार जयंत पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्यानंतर लोकसुद्धा त्या नेत्यावर झालेल्या आरोपाकडे दुर्लक्ष करतात आणि त्या नेत्याची नवीन इनिंग सुरू होते. ज्यांनी टीका केली तेच टीका केलेल्या लोकांना हारतुरे देऊन पक्षप्रवेश देत आहेत, असं सांगून जयंत पाटील पुढे म्हणाले, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील ही कृष्णाकाठची माणसं विचाराला पक्की होती. त्याच विचारानं सर्वांनी पुढे जाणं गरजेचं होतं. मात्र बदललेल्या परिस्थितीमुळे काही जण वेगळे निर्णय घेत आहेत. कालपरत्वे सर्व गोष्टी बदलत असतात. हल्ली तर कोण कुठल्या पक्षात जाईल याचा काही नेम राहिला नाही. मात्र आघाडीचा धर्म पाळण्यासाठीच चंद्रहार आणि पृथ्वीराज पाटील यांचा आम्ही प्रचार केला होता आणि त्यावेळचा आमचा तो निर्णय योग्यच होता, असंही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. सामाजिक विभागातील निधी अन्य ठिकाणी वळवला जात असल्यामुळे याबाबत लोकांच्या मध्ये प्रचंड रोष आहे. सामाजिक न्याय विभागीय किंवा आदिवासी विभागाचा निधी अन्यत्र वळवला जाऊ नये, त्यांच्या हक्काचा, शिक्षणाचा, विकासाचा, वाढीचा निधी आहे, त्यांच्यासाठी खर्च केला जावा. तो निधी कमी पडू नये. निधी अन्यत्र वळवल्यामुळे त्याचा परिणाम गोरगरिबांच्यावर होत आहे. याबाबत जनतेमध्ये असंतोष निर्माण झालाय, असंही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. इंग्रजी आणि मराठी इथंपर्यंत ठीक होतं, पण हिंदीची सक्ती असू नये. हिंदी ही भाषा ऐच्छिक असेल तर त्याला विरोध करायचं कारण नाही, असंही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, आमदार अरुण अण्णा लाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष जयदेव गायकवाड, राज्याचे अध्यक्ष पंडित कांबळे, राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा अध्यक्ष देवराज पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, ज्येष्ठ नेता अनिता सगरे, सामाजिक न्याय विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे, कुमार कांबळे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाही, आरोप करायचे, त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं, ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात. आणि लोकही विसरून जातात ह्याच्यावर काय आरोप होतोय. एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते. आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष. विधानसभेतली भाषणं आहेत, प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांचे त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात. हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे. बाकी काय?
ते तरी बिचारे काय करणार, सगळ्यांनाच सत्तेत जायची घाई असल्यामुळं, एवढे सगळ्यांनाच पक्षात तिकडे जायचं असल्यामुळं सगळ्यांचाच प्रवेश हा देण्यात त्यांची गुंतवणूक एवढी वेळेची होते की दुसऱ्या प्रश्नांना वेळ द्यायला लक्ष मिळत नसेल, वेळ मिळत नसेल कदाचित. काय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यापासून वसंतराव दादांपर्यंत या कृष्णाकाठची माणसं विचारायला पक्की होती. या कृष्णाकाठची माणसं ही या देशात काही स्थित्यंतर झाली तरी मग बाळासाहेब देसाई असोत, यशवंतराव मोहिते असोत, राजाराम बापू असोत, जी डी लाड असोत किंवा पतंगराव कदम साहेब असोत, आर आर पाटील असोत आणि अगदी वसंतराव दादांच्यासारखे नेतृत्व असो, या सगळ्यांनी एक विचाराची कास धरून काम केलं. त्याच विचारानं सर्वांनी पुढं जायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता परिस्थिती बदललेली आहे, बदललेल्या परिस्थितीत काही वेगळे निर्णय झालेत, त्यावर मी काही बोलणार नाही.